भास्कर म्हणे गुरुनाथा हे आमिष दावू नका. माझा निश्चय हीच विहीर कोरडी ठणठणीत साचार होती दयाळा आजवर. थेंब नव्हता पाण्याचा. ती विहीर फोडण्याचा तुम्हीच यत्न हा केला साचा. साक्षात्काराचा लाविला सुरुंग खडक फोडावया. तेणे हा फुटला खडक भावाचे लागले उदक. आता मळा निःशंक भक्तिपंथाचा लावीन मी. वृत्तीच्या मैदानी ठायी फलझाडे लावीन पायी. सात रिद्धीचे माझी आई तुझ्या कृपे करून. सत्कर्माची फुलझाडे लावीन मी जिकडे तिकडे. क्षणिक बैलवाडे याचा संबंध आता नको. पहा श्रोते संत संगती क्षणेक घडता भास्कराप्रती केवढी झाली उपरती याचा विचार करावो. खऱ्या संताचे दर्शन आगळे सर्व साधनाहून. तुकारामे केले वर्णन संत रजाचे अभंगी. तो अभंग पहावा चित्ती विचार करावा आणि त्याचा अनुभव घ्यावा निजहिता कारणे.